नमस्कार मित्रांनो, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आत्ता गाणगापूरचं दर्शन उरकून आम्ही आता जात आहोत अक्कलकोटला. तर अक्कलकोटला जायसाठी थोडी जरा बसच्यासाठी आम्ही थांबलो होतो, त्यामुळे आमचा इथे अर्धा एक तास आमचा वेस्ट गेला. की आम्हाला असं वाटलं की अडीचची बस आहे, तर अडीचची बस आपल्याला पकडता येईल. पण आता इथे बसस्टॉपवरच उभा आहे आणि इथे मागे बघू शकता की दोन दोन बस लागलेल्या आहेत. एक KSRTCची लागलेली आहे आणि एक आपली ST महामंडळाची लागलेली आहे. पण त्या बसमध्ये जागाच नाही आहे, बस फुल झालेली आहे. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला इथे क्रुझर करून जावी लागत आहे. तर क्रुझरवाले इथून 150 रुपये पर पर्सन घेतात अक्कलकोटपर्यंत, गाणगापूर ते अक्कलकोट. तर आता आमची माणसं इथे क्रुझरमध्ये बसलेली आहेत. इथे बघू शकता, इथे आतमध्ये बसले आहेत क्रुझरमध्ये सगळे. मागच्या सीटवर सगळ्यांना इथे जागा भेटलेली आहे. आणि इथून आता किती वेळ लागतो ते त्यांना तर विचारू आपण. तसं इथं अक्कलकोटवर गाणगापूरहून अक्कलकोट किती वेळ लागतोय आणि अक्कलकोटचं आपलं दर्शन लवकर उरकलं तर आपल्याला मुंबईला जाण्यासाठी परत तिथून पुढची जी गाडी आहे तिचा बंदोबस्त करायचा आहे. कारण आपला अनप्लॅन ट्रिप असल्यामुळे ना इथे अजून काही असं कुठे पुढचं नेक्स्ट बुकिंग नाही आहे. त्यामुळे आता ते बुकिंग करायचं, जाऊन ते बघायचं काय आहे ते. तर बघूया आपण पोचूया, प्रवासाला करूया एक सुरुवात. तर व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण प्रवासाला करतो सुरुवात. आता आम्ही आलो आहोत अक्कलकोटमध्ये आणि आत्ता इथे स्टँडवरती उतरलो आहेत. मुंबईला जाण्यासाठीच थोडं जरा बुकिंगचं अरेंजमेंट चालू होतं. तर लॉकरमध्ये आपल्या या सगळ्या ज्या बॅगा आहेत, एक बॅग मी माझ्या हातात अशी अडकवलेली आहे, तर त्या बॅगा आपण ठेवूया आणि इथे बाकी दर्शन आपलं पूर्ण करूया. चलो
मित्रांनो, ठीक मंदिराच्या समोरच आपल्याला अन्नछत्र दिसते आणि त्या अन्नछत्रामध्ये सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस मोफत अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक जे परगावून भक्त येतात ते तिथे त्याचा लाभ घेतात. त्याचबरोबर कित्येक भाविक सढळ हस्ते या अन्नदानासाठी मदत करतात.
इथे आता आम्ही चालत आहोत रस्त्याने अन्नछत्राकडे. मागे पाहू शकता की आता बऱ्याच ठिकाणी जर वाहन स्थळ आहे, म्हणजे इथे जी सोयीसुविधा आहेत त्या बऱ्यापैकी चांगल्या केलेल्या आहेत. आता आम्ही तिथे लॉकर्समध्ये बॅग्स आणि शूज जे ठेवलेत. बाकी आता फक्त एक बॅग माझी इथं याच्यामध्ये कॅमेऱ्याचं ट्रायपॉड विपॉड आहे तेवढं फक्त ठेवतो.
आता आपण जात आहोत वटवृक्ष मंदिराकडे. अक्कलकोट शहरामध्ये श्री स्वामी समर्थांचं तब्बल 22 वर्ष वास्तव्य होतं. या 22 वर्षांमध्ये स्वामींनी कैक लीला अक्कलकोटवासियांना दाखवल्या. श्री स्वामी समर्थ हे दत्त अवतार मानले जातात व त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती आजही कित्येक भक्तांना येत असते. वटवृक्ष मंदिरात पोचल्यावर माणसांचे अहंभाव असेच गळून पडतात. जे अनन्य भावाने मला शरण येतात त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. स्वामी नाम सदा मुखे वसो, स्वामी कमलचरणी मम नित्य प्राण विसावा मिळतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, हा पाहताय वटवृक्ष आणि त्या वटवृक्षाखालीच आता हे स्वामींचं मंदिर आहे. स्वामींनी या वटवृक्षाखाली बसून कैक लीला अक्कलकोटवासियांना दाखवल्या आणि गाभाऱ्यात येताच आपण आपले देहभान विसरून जातो, स्वामीचरणी लीन होऊन जातो. या मंदिर परिसरामध्ये स्वामींच्या कित्येक अशा आठवणीतल्या वस्तू ठेवल्या गेल्या आहेत. आज त्यांना पाहून स्पर्शून स्वामींच्या चराचरातल्या अस्तित्वाची जाणीव होते. बस शुद्ध अंतकरणाने निर्मळ मनाने तुम्ही स्वामींच्या भेटीला जा, तुम्हाला स्वामी भेटतीलच आणि त्यांची तुम्हाला प्रचिती येईलच. अशा जागेत उभं राहिलं की आपल्या सगळ्या भावना जागृत होतात, डोळ्यामधून आनंदाश्रू तरळतात, भरून येतं. खूप काही असे अनुभव आहेत जे आपल्याला या जागेवरती उभं राहिल्याच्या नंतर येतात. खरंच मित्रांनो, स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रगट होऊन आपल्या सर्वांचं आयुष्य उजळून टाकलं आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हाच तो वटवृक्ष जो स्वामींच्या सानिध्याने पावन झाला आहे. याच वटवृक्षाखाली स्वामी तासन तास ध्यानासाठी बसत असत, म्हणून या मंदिरात सुद्धा वटवृक्ष मंदिर असे म्हटले जाते. आणि खरंच इथे जी तुम्हाला जी सकारात्मक ऊर्जा मिळते ती काही औरच आहे. ती तुम्ही शब्दांमध्ये कधीच व्यक्त होऊ शकत नाही आहात. ती तुम्हाला तिथे प्रत्यक्ष जाऊन प्रत्यक्ष त्या जागी उभं राहून अनुभवावीच लागेल. समोरच्या काचेमध्ये स्वामींनी वापरलेला अंगरखा जपून ठेवला आहे.
मित्रांनो, आता आपण बघितलं वटवृक्ष मंदिर आणि आता हा भाई आपल्याला किती ठिकाणी फिरवणार आहे?
8-9 ठिकाणी.
8-9 ठिकाणं फिरवणार आहे. तर आता आमच्या फॅमिलीचं त्यांनी भाडं ठरवलं आहे 300 रुपये. त्यांची जरा झाली घासाघीस केली, पण ते आता ते बोलतात की बरेच ठिकाणं तुम्हाला आम्ही डॉट टू डॉट दाखवू. तर यांच्यामुळे आपल्याला इथली जी अक्कलकोटमधली जी 8-9 ठिकाणं एक्स्ट्रा आहेत ती पाहायला भेटणार आहेत. नाव काय दादा तुझं?
नाव काय?
रवी.
रवी. हा, रवी अण्णा. रवी अण्णा आपल्याला ठिकाण दाखवणार आहेत. अक्कलकोट मधली जी जी ठिकाणं आहेत ते आपण पाहूया. आता पहिलं आपण कुठे चाललो दादा?
गुरु मंदिर.
आता जातो आपण गुरु मंदिरात चाललोय. चला तर मित्रांनो, आता आपण आहोत अक्कलकोट शहरामध्ये आणि आपलं वटवृक्ष मंदिराचं आपण दर्शन केलेलं आहे. तर बाकी दर्शन आपलं चालू आहे. सुरू झाला प्रवास अक्कलकोटच्या गल्ल्या गल्ल्यांमधून. मित्रांनो, आपण जिथे आत्ता आलो आहोत ती तशी अक्कलकोटमधील अपरिचित वस्तू म्हणून म्हटलं तरी चालेल, कारण की खूप जणांना या वास्तूबद्दल ठाऊक नाही आहे. हे आहे बाळाप्पा महाराज मठ किंवा गुरुमंदिर. स्वामींच्या भक्तातील दोन विशेष असे भक्त, एक चोळप्पा महाराज आणि एक बाळाप्पा महाराज. स्वामींच्या अवतार कार्याचा काळ समाप्त होण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी बाळाप्पा महाराजांना जवळ बोलवले व त्यांना त्यांचा उत्तराधिकारी नेमणार असे सांगून जवळची रुद्राक्षाची माळ, दंड, छाटी, चिन्मय पादुका त्यांना दिल्या. पुढे स्वामींच्या आज्ञेने बाळाप्पा महाराजांनी एक मोठा मठ बांधला, तोच हा गुरुमंदिर. मित्रांनो, हा स्वामी समर्थांचा कोडॅक कंपनीने काढलेला मूळ फोटो आहे.
प्रतिमेवरून लक्ष स्वामी समर्थ.
हा कोणत्या साली काढलेला आहे?
1872.
1872ला काढला आहे.
1878ला त्यांची समाधी.
अच्छा.
स्वामी समर्थ महाराज दुसरे शिष्य समाधीमध्ये किंवा चोळप्पांचं.
या फोटोमध्ये श्री चोळप्पा महाराज, श्री बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराजांचे जावई आणि अजून एक स्वामी भक्त आपल्याला दिसत आहेत. आणि ही एक छान आठवण म्हणून कायमस्वरूपी बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
महादेव
नाही, छान आहे, तेवढी आठवण एक.
हा एकच दुर्मिळ फोटो.
हे लीलाधर काका आहेत आणि या काकांनी आम्हाला पूर्ण मठाबद्दल माहिती दिली. कित्येक स्वामी भक्तांना आलेले अनुभव व त्यांच्या आठवणीसोबत ताज्या केल्या.
आपलं नाव?
बिराजदार काका बरेच वर्ष झाले सेवेकर.
बिराजदार काका.
बिराजदार काका बरेच वर्ष झाले ते सेवेकर.
अच्छा, तर नाही, खूप खूप चांगली माहिती दिलीत.
ते विज्ञान संपतं तिथं अध्यात्म आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
शेवटी तुमच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा.
धन्यवाद.
मित्रांनो, गुरु मंदिरामध्ये फिरताना वावरताना इथे आपल्याला जागोजागी सफेद चौकटी केलेल्या दिसत आहेत. तर या चौकटींमध्ये नीट निक्षून पाहिलं तर आपल्याला प्रत्येक चौकटीमध्ये आपल्याला पावलांचे ठसे दिसत आहेत आणि अशा बऱ्याच ठिकाणी कुठे पुसट, कुठे ठळक असे पावलांचे ठसे दिसत आहेत.
बाळाप्पा महाराजांचा मठ म्हणजे एक प्रशस्त वाडाच. या वास्तूला 120 वर्षांहून अधिक काळ लोटला आहे. असं म्हणतात, जिथे तुमचं विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं आणि या वास्तूत आल्याच्या नंतर या गोष्टीची प्रचिती तुम्हाला नक्कीच येते. या जागेत काय जादू कळत नाही आहे, पण खूप असं रोमांचकारी वातावरण होतं. वेगवेगळे असे अनुभव असे आपल्याला स्पर्शून जात होते असं वाटत होतं. या वास्तूमध्ये काही शब्द ऐकले होते, हम गया नहीं जिंदा है. हे खरोखरच तिथे त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. याच्यानंतर आपण आलो थोडं जरा पुढे, बाळाप्पा मंदिर थोडं पुढे आलो तर एकमुखी दत्त मंदिर आहे इथे. हे पाहू शकता, इथे दत्तांचं एकमुखी स्थान आहे. रांगोळी रांगोळी एकमुखी आहे मध्ये.
कसलं मंदिर आहे?
फिरत आहोत अक्कलकोटमधल्या अपरिचित गल्ल्यांमध्ये, कारण की ही जी ठिकाणं आहेत अक्कलकोटमधली ही कोणाला ठाऊक नाही आहे तितकी. तर आपण आता या मित्राला हे केलं तसं त्यांनी आपल्याला इथे घेऊन आलं आणि इथे बघू शकता, इथे लहान घरं किती जुने जुनी घरं आहेत इथे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची घरं आहेत. ही दगडी बांधकामाची आपण बघू शकता, बऱ्याच ठिकाणी आपल्याला इथे ही घरं पाहायला मिळते. अक्कलकोटमधलंच 12 ज्योतिर्लिंग असं म्हटलं जातं. इथे आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडेल असं नंदी आहे आणि इथे पिंड आहे. आणि आतमध्ये बघू शकता की आतमध्ये शंकराच्या पिंडी दिसत आहेत. त्या 12 ज्योतिर्लिंग आहेत, म्हणजे ही 12 शंकराच्या पिंडी आहेत. आता ही जागा जी आहे अक्कलकोटमधली ती खूप कमी लोकांना ठाऊक आहे.
मित्रांनो, हे स्वामी समर्थांचं समाधीस्थान आणि चोळप्पांचं निवासस्थान असा जुनेखानी वाडा आहे, पण सध्या याचं नूतनीकरण चालू आहे. त्यामुळे बरेचदा त्याच्यामध्ये आपल्याला ही जी वास्तू आहे ती नूतनीकरणामुळे नवीन वाटते, पण जो वाडा आहे तो मागच्या बाजूला असाच्या तसाच आहे. इथे आल्याच्यानंतर समोर आपल्याला भव्य असा हॉल आहे. इथे चोळप्पा महाराजांची मोठी अशी प्रतिमा आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर समाधीस्थान आहे. या जागेला समाधी मठ असेही म्हटले जाते.
आराम कक्ष. काय पुढे पाया पडून हा डोकं टेकलं.
मंदिरात आतमध्ये गेलेलो, तिथे काहीतरी असं.
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि हे कसलं माहिती नाही, हे शंकराचं मंदिर पिंड आहे. चोळप्पा महाराजांचं वाडा आहे इथे सगळी. किती खोल आहे बघ, विहीर आहे. ही जागा ज्या जागेत स्वामींनी वास्तव्य केलं. आपलं नाव गुरुजी?
वेदशास्त्र संपन्न अण्णू महाराज, चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज.
तुम्ही चोळप्पा महाराजांचे पाचवे वंश का?
हा, चोळप्पा महाराजांचा हा वाडा आहे. स्वामी 1857 साली या नगरामध्ये प्रवेश केले आणि अक्कलकोटच्या वेशीत गेल्यानंतर एक मुस्लिमाने स्वामींची चेष्टा केली होती. स्वामींना हुक्का पाजवायला दिला होता. त्यामध्ये पाणी, अग्नी, तंबाखू, गुडाखू काही नसताना स्वामींनी त्यामधून अग्नीचे ज्वाला तोंडातून धूर काढून दाखवले. हा पहिला चमत्कार अक्कलकोटच्या वेशीत घडला. त्यानंतर स्वामी चोळप्पा महाराज यांच्या घरात आले आणि 21 वर्ष ह्या घरामध्ये वास्तव्य करून आणि चोळप्पा महाराज यांच्या घरातच समाधी घेतलेली आहे. एक वाडा समाधीसाठी, एक वाडा चोळप्पा महाराजांसाठी असा हा विस्तार आहे.
अच्छा.
तर ह्या वाड्यामध्ये स्वामींना घातलेला अंगरखा आहे त्या मुसलमानाने. तर त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यावर संपूर्ण मुस्लिम भाषा आहे, उर्दूमध्ये आहे.
उर्दूमध्ये एक. हां
आणि गळ्यामधील त्यांची रुद्राक्षांची माळ, कोयता, कुऱ्हाड, त्रिशूळ, डमरू, चवरी, चामर, छत्र.
हां.
स्वामीजींनी कोकणामधल्या डोंगरे शास्त्रींना बाजूच्या मोदी सावकारच्या घरामध्ये चौपाळ्यावर बसून वीरभद्र अवतार दाखवले. त्यावेळी हे सगळे त्यांचे शस्त्रागार आहेत.
अच्छा.
आणि ह्या अंगणातल्या विहिरीला पाणी नसताना स्वामीजींनी ह्यामध्ये लघुशंका केले. त्यावेळेमध्ये ह्याच्यामध्ये पाणी चालू झाले. त्याचं नाव आहे कुशावर्त तीर्थ.
याला कुशार तीर्थ म्हणतात.
आणि पूर्वी त्यावेळी मोटार गाडी प्रकार नसायचा. स्वामींना मेण्यातून प्रवास व्हायचा पंचक्रोशीमध्ये. मेण्यामधले आतले ताटातले रक्तचंदन पादुका आहे.
अच्छा.
आणि 1871 साली लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये आली आणि स्वामींना न विचारता फोटो काढले, आदेश न करता. उघडून बघितले तर सगळे माकडांचे फोटो निघाले. नंतर आदेश घेतले स्वामींचा, महाराज आम्ही फोटो काढतो. त्यावेळी आदेश दिल्यानंतर आलेले 4 रिअल्स फोटो आहेत. एक नंबरचा फोटो अक्कलकोटचे मालोजी राजे भोसले त्यांच्या राजवाड्यात राजगादीवर बसून काढलेला आहे. सेकंड वटवृक्ष झाडाखाली, त्यामध्ये त्यांचे हात गुडघ्यापर्यंत बघायला मिळते.
होय.
तिसरा फोटो चिंतोपंत टोळांच्या घरातला आहे आणि चौथा फोटो चोळप्पा महाराज यांच्या घरामधला आहे. उजव्या हाताला बसलेले चोळप्पा महाराज, डाव्या हाताला बसलेले त्यांचे जावई श्रीपाद भट, खाली बसलेली त्यांची मुलगी, चामर धरलेले बाळप्पा महाराज, हे भुजंगा बालके, हे हात जोडून उभारलेले बाळप्पा असा ग्रुपचा फोटो.
बाळाप्पा महाराज, तो बाळाप्पा महाराजांच्या ह्याच्यात आहे तोच फोटो ना जो बोलताय तो?
हा, हे असे आहेत.
त्याच्यामध्ये
आणि मूळ समाधी चोळप्पा महाराज यांच्या घरात आहे आणि आतमध्ये खंडोबा, गणपती, अमरकोटेश्वर दैवत स्वामींनी स्थापना केलेले आहेत. ते सगळे पाहुणे आहेत म्हणून त्यांना उच्च आसनावर बसून स्वामी खाली ब्रह्मानंद गुहेमध्ये समाधी स्थित झाले आहेत. या सगळ्या इतिहासाला आज 165 वर्ष पूर्ण झाले.
पूर्ण झाली आहेत.
या वाड्याला सुद्धा
1856-57 पासून जो सगळा कालखंड चालू झाला होता तो पूर्ण हा आहे.
आता इथपर्यंत आलेला आहे.
खूप खूप धन्यवाद आपले की इतका माहिती दिलीत,
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
धन्यवाद. समाधी मंदिर पाहिल्याच्या नंतर जे अक्कलकोटचं ग्रामदैवत आहे मल्लिकार्जुन मंदिर, ते आपण पाहायला आलेलो तिथे. बांधकाम बघू शकता, खूप असं दगडी बांधकाम आहे आणि नंतर त्याच्यावरती पिलर्स लावलेत. एक मोठी अशी गणेशाची प्रतिमा, गणेशाची मूर्ती आहे इथे संगमरवरातली. आणि इथे पाहू शकता, हे असं म्हटलं तर श्रीशैल मल्लिकार्जुन यांचा जो मुखवटा आहे मल्लिकार्जुनचा. आला आपण आलो आहोत इथं खंडोबा मंदिराच्या इथं. आणि हे खंडोबा मंदिर जे आहे की असं म्हटलं जातं की स्वामी समर्थांचं जे प्रथम आगमन स्थान आहे की जे पहिल्यांदा स्वामी समर्थ इथे आले होते. मित्रांनो, akkalkot जसं श्री स्वामी समर्थांमुळे प्रसिद्धीस आलं, तसंच त्याचा एक ऐतिहासिक ओळख म्हणजे राजे फतेहसिंग भोसले यांचं हे akkalkot संस्थान होतं आणि आजतागायत यांचे वंशज या संस्थानाचा वारसा आज पुढे चालवत आहेत. आत्ता गादीवर आहेत श्री मालोजीराजे भोसले. स्वतंत्र भारतात विलीन होण्यापूर्वी akkalkot हे 18व्या शतकापासून अस्तित्वात आलेले स्वतंत्र संस्थान होते. अक्कलकोट पॅलेसच्या भोवती फिरत असताना आमची भेट श्री मालोजीराजे भोसले तिसरे यांच्यासोबत झाली आणि त्यांच्याकडून आम्हाला या संस्थानाचा इतिहास व या राजवाड्यात असलेलं आर्मरी कलेक्शन याबद्दल माहिती भेटली. त्यामुळे आमची उत्सुकता अजून शिगेला पोचली आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की हे म्युझियम पाहायचं. या राजवाड्याच्या पहिल्या मजल्यावरती हे म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये लहान मोठ्या तोफा, बंदुकी, पिस्तुले, कट्यार, गुप्ती, बिचवे, खंजीर, भाले असे अनेक हत्यार आपल्याला विविधपूर्ण हत्यार आपल्याला पाहायला मिळतील. राजे भोसलेंच्या ज्या जागेमध्ये जे म्युझियम आहे त्या म्युझियम आता आम्ही पाहिलं आतमधून आणि त्याच्यामध्ये अशा अशा एक एक वस्तू पाहायला मिळाल्या कदाचित मी प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये पण नाही पाहिल्यात. मी जबाबदारीने बोलतोय मी तुम्हाला की ज्या बंदुका आहेत किंवा ज्या काही त्यांच्या हत्यार आहेत किंवा त्यांचं जे काही कलेक्शन आहे ते आमचे बसवराज दादांनी आम्हाला दाखवलं आणि सरांनी पण मला मगाशी मालुसरे सरांनी सांगितलं की तुम्ही आवर्जून ते म्युझियम पहा, पण म्युझियमच्या आतलं मी तुम्हाला काही दाखवू शकत नाही आहे. तुम्ही अक्कलकोटला आलात तर हे म्युझियम पाहायची गळ जर तुम्हाला कोण तुम्हाला इथला टुरिस्ट गाईड असेल किंवा कोण जर ऑटो ड्रायव्हर असेल तर त्याला हे म्युझियम पाहायची गळ नक्की घाला आणि हे म्युझियम नक्की पाहून जा, कारण खूप भारी आहे. म्हणजे तुमचा दिवस वसूल होऊन जाईल. माझा आज खरंच बोलतो, आज दिवस वसूल झाला हे म्युझियम पाहिल्याने. स्वामींचं दर्शन झाल्याने झालंच आहे, पण आज ही गोष्ट, ही प्राचीन वस्तू आणि या प्राचीन खूप गोष्टी पाहता आल्या, त्याने मन भरून आले. चला मित्रांनो, धन्यवाद दादा. आलो इथे स्वामी समर्थांचं राजेराय मठ, जे akkalkot swami samarth महाराजांचं जे चैतन्य पादुकांचं मंदिर आहे आणि बरेच इथे असे समाधी मंदिर आहे, तिथे साईबाबांचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आजचा अक्कलकोटमधला जो आम्ही अक्कलकोटमध्ये आल्यापासूनचा जो पूर्णपणे प्रवास आहे आणि ज्या काही आपण अक्कलकोटमध्ये आता गोष्टी पाहिल्यात, जी जी ठिकाणं पाहिलीत आणि इथे येण्याचं जे सार्थक लाभलं आम्हाला ते खूप बरं वाटलं. आणि आज या गोष्टी अक्कलकोटमध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी पाहिल्या आणि ज्या काही गोष्टी आहेत की काही आपल्याला माहिती पण नव्हत्या त्या त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या, त्यामुळे अजून जरा समाधान लाभलं आहे. तर मित्रांनो, हा प्रवास आपला आता इथे थांबवतोय आणि आता इथून आम्ही आता बसची बुकिंग केलेली आहे, कारण आम्हाला ट्रेनची बुकिंग भेटलेली नाही आहे, त्यामुळे आम्ही आता बसचा प्रवास आहे पुढचा. तर आता आम्हाला 8 वाजता आमची बस, आता वाजले 7:15, तर आम्ही आता बस पकडायला चाललो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवत आहोत. तर आता भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत बाय.